नांदेड जिल्ह्यातील शेंबोली गाव ऐन दुष्काळातही हिरवाईनं नटलंय. शिवाराभर केळी, हरभरा, मकाची हिरवीगार पिकं बागडतायत. जणू काही धरणीमायनं हिरवा शालू परिधान केल्याचा भास होतोय. हे सुखावह चित्र गावकऱ्यांच्या अथक प्रयत्नानं उभं राहिलंय. गावाजवळून वाहणाऱ्या सीता नदीला तिचं गतवैभव मिळवून दिलं आणि या सीतामाईनंही पाण्याच्या रूपानं आपल्या लेकरांच्या पदरामध्ये भरभरून दान दिलं.
सीता नदी आहे जवळ, माझ्या शेताच्या जवळ. ते गाळ काढल्यामुळे आम्हाला पाण्याचे शॉर्टेज काही नाही आता. आता गाळ काढल्यामुळे पहिलं काय शेतात काहीच नव्हतं ना, सोयाबीन ते घेत गेल्या, नंतर उन्हाळ्यात काहीच राहत नव्हतं. आता या पाण्यामुळं केळी वगैरे काही राहिल्या, माळवं ते घ्यायचं.
पाणी कमी झालं की लाईन गेली की ज्याचं भिजवण राहिलं वाळू लागलं की भांडणं व्हायची. हां, त्याची बारी कटून जायची. बारी कटल्याच्या नंतर त्याचं भिजवण व्हायचं नाही, मग भांडणं व्हायची. आता कंटिन्यू पिके आले, कोणाला पाण्याची कमतरता नाही, चारी मोटारी चालायल्यात.
ही झाली सद्यस्थिती. मात्र मागील वर्षापर्यंत सीता नदीच्या पात्राला बेश्रमाच्या झाडांचा विळखा होता. परिणामी पावसाळ्यामध्ये नदीचं पाणी शेंबोली गावात शिरायचं. त्यामुळे जीवनदायिनी असलेली सीता नदी गावकऱ्यांना नकोशी झाली होती. मात्र यावर तोडगा काढण्यासाठी गावातील बाळासाहेब देशमुख पुढे आले. नदीपात्राची स्वच्छता करण्यासाठी जलसंपदा विभागाकडे त्यांनी पाठपुरावा केला. मग गावकरी आणि प्रशासनाच्या मदतीनं नदीचं पात्र मोकळं केलं.
जवळपास दोन किलोमीटर आम्ही ही नदी काढली, गाळ काढला. या 2 वर्षामध्ये 2013 2014मध्ये काम केलं आम्ही पूर्ण. तर या 2 वर्षामध्ये पुराचं पाणी अजिबात गेलं नाही. जलसंधारण लघु पाटबंधारे अंतर्गत 2000 साली एक बंधारा घेण्यात आला होता. ते आजच्या परिस्थितीला खिळखिळ्या अवस्थेमध्ये झालेला आहे. तरी पण आम्ही याचा जाड प्लॅस्टिक वापरून गेटला लावलं लोकसभागामधून आणि पाणी अडवण्याचा प्रयत्न केला. याच्यामुळं जवळपास 3.5 किलोमीटर बॅकवॉटर असून 20 फूट पाणी कंटिन्यू याच्यामध्ये साठवून केले जाते.
नदीतील गाळ काढल्यानं बंधारा पाण्यानं तुडुंब भरलाय. आजूबाजूच्या शेकडो विहिरींची पाणी पातळी सुद्धा लक्षणीय वाढली आहे. पाण्याच्या उपलब्धतेमुळे विविध जातींच्या पक्ष्यांनीही परिसरामध्ये आपला संसार थाटलाय. तर पाण्यासाठी दाही दिशा करणारी बाया बापड्यांची भटकंती आता काहीशी थांबली आहे.
पाणी आहे, हा बंधारा बांधला, त्याच्यामुळे थोडं पाणी राहते आम्हाला प्यायला, वापरायला. इथं मंदिराची टाकी आहे, त्याच्यामुळं आम्ही ते धुणं धुतो कधी घरी कमी आलं तर.
माझाची नदीचे अश्रू ही मोहीम अशाच जनजागृतीवर आहे. कारण दुष्काळात सर्वश्री सरकारवरती विसंबून राहण्याचे दिवस आता राहिलेले नाहीत. अशा वेळी नदी वाचवण्याचा शेंबोली पॅटर्न इतरांनी सुद्धा राबवण्याची गरज आहे.
गायब झालेली नदी शासकीय योजनाच्या माध्यमातून गाळ काढला, तो गाळ नदीच्या दोन्ही बाजूला टाकला आणि त्यातून ह्या नदीला, मृत नदीला जिवंत करण्याचा हा यशस्वी प्रयोग केला. आता मात्र कोरडवाहू शेतकरी इथं बागायती पिकं घेऊ लागलेत आणि गावामध्ये पाणी टंचाई ही कायमची दूर झाली आहे. शेंबोलीचा हा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रात जर राबवला गेला तर निश्चित दुष्काळग्रस्त महाराष्ट्र अशी जी महाराष्ट्राची ओळख होऊ घातली आहे ती दूर व्हायला नक्कीच मदत होईल. कॅमेरामन पप्पूसह योगेश लाटकर, एबीपी माझा, नांदेड.